आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी देण्यासाठी रोहा तालुक्यातील तिसे केंद्राचा बालमेळावा दिनांक 23 जानेवारी 2019 रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा वाळंजवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला तिसे केंद्रातील 200 मुलांचे ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत स्वागत करून सभा मंडपात त्यांना आणण्यात आलं. या बालमेळाव्याचे उद्घाटन कोलाड बीटचे विस्तार अधिकारी श्री प्रमोद चवरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या तिसे केंद्रप्रमुख चंद्रलेखा म्हात्रे, केंद्रीय मुख्याध्यापक अरुणकुमार सोननीस तसेच ग्रामस्थ, पालक, केंद्रातील शिक्षक उपस्थित होते. उद्घाटनानंतर मुलांच्या नृत्य आविष्कारात घेण्यात आले. यामध्ये केंद्रातील प्रत्येक शाळेतील मुलांनी लोकगीत, पारंपरिक गीते यावर आपली कला दाखवली. त्यानंतर संतोषनगर शाळेचे शिक्षक श्री गजानन जाधव यांनी रिकाम्या पाण्याच्या बॉटलपासून फुग्यांच्या सहाय्याने सुंदर कार्यानुभवाचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना करून दाखवले. तसेच जिल्हा परिषद शाळा तळवली शाळेच्या एका मुलीने मी सावित्रीबाई ही एकपात्री सादर केली. या बालमेळाव्यामुळे मुलांचा आत्मविश्वास खूपच वाढला असे जाणवत होतं. या बालमेळाव्याच्या माध्यमातून भविष्यातील गुणवंत व कलावंत घडल्याशिवाय राहणार नाही. या कार्यक्रमाचे सर्व आयोजन शाळा व्यवस्थापन समिती वाळंजवाडी, ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ यांनी केलं होतं. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुचिता शिंदे व उपशिक्षक श्री संदीप गावडे यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
बालमेळावा आहे. या बालमेळाव्यामध्ये विविध गुणदर्शन आणि कार्यानुभवाचे कार्यक्रम वगैरे असे घेतले जातात आणि मुलांना आनंद कसा मिळेल याची या ठिकाणी काळजी घेतली जाते. आज या बालमेळाव्यामध्ये सकाळच्या सत्रामध्ये हे झाले, सांस्कृतिक कार्यक्रम झाले.
बाल मेळावा हा वाळंजवाडी गावामध्ये ग्रामस्थाने उत्साहाने घेण्याचा प्रयत्न केला आणि केंद्रातल्या 10 शाळा त्याच्यामध्ये समाविष्ट झाल्या आणि बालकांच्या कलागुणांना अधिक वाव मिळावा.
10 गावची शिक्षक लोक, 10 लोक आले होते आमच्या गावामध्ये. तिथनं वाजत गाजत आमच्या वाळवणे गावामध्ये सर्व शिक्षक व मुलं सर्व आली. आमच्या गावामध्ये कार्यक्रम व्यवस्थित पार झाला. कार्यक्रम, नाच, डॅन्स वगैरे सर्व व्यवस्थित झाले त्यांचे.
आपल्या शाळेतली जी मुलं असतात त्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हा बाळ मेळावा आयोजित केला. या तिसे केंद्रामध्ये 10 शाळा आणि त्या 10 शाळांमधून या मुलांमध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जे काही गुण होते ते या ठिकाणी खरोखरच चांगल्या पद्धतीनं त्यांनी सादर केलं. तसंच त्यांनी कार्यानुभवाच्या काही वस्तू या ठिकाणी तयार करून दाखवल्या आणि पुढचं जे आहे ते जादूचे प्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे. तर अशा पद्धतीनं हे जे विद्यार्थी असतात त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान या शाळांमधून.
सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.